नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुणेकरांना शहर वाहतूक सेवेच्या बसमधून प्रवास करताना आता जादा पैसे मोजावे लागणार आहेत. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या बस सेवेच्या दरात येत्या 1 जूनपासून वाढ होत आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुधारित स्टेज रचनेनुसार नव्या दरांची अंमलबजावणी होणार आहे. 10 वर्षानंतर पीएमपीएमएलच्या भाड्यात वाढ करण्यात आली आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड मार्फत पुणे, पिंपरी चिंचवड आणि पीएमआरडीए कार्यक्षेत्रात बस सेवा पुरवण्यात येते. या सेवेच्या प्रवास भाड्यात 1 जून 2025 पासून सुधारित स्टेज रचनेनुसार बदल करण्यात येतोय. नव्या दरांची अंमलबजावणी पहाटेपासूनच सुरू होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या 31 मार्च 2018 रोजीच्या राजपत्रानुसार तसेच इतर परिवहन संस्थांच्या दरवाढीच्या धर्तीवर पीएमपीएमएलनं प्रवासात सुसूत्रता येण्यासाठी स्टेज रचनेत बदल केला आहे. 5 ते 10 किलोमीटर अंतरावर आधारित 11 स्टेज निश्चित केल्यात. या रचनेनुसार 1 किलोमीटर ते 80 किलोमीटरपर्यंत प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सुधारित तिकीट दर लागू होणार आहे. यात पीएमपीएमएलच्या संचालक मंडळाने प्रादेशिक परिवहन प्राधिकरण पुणे यांनी मान्यता दिली आहे. बस प्रवासासोबत दैनंदिन आणि मासिक पासचे दरही वाढवण्यात आले. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दैनंदिन पाससाठी पूर्वी 40 रुपये लागत होते, आता त्याला 70 रुपये लागणार आहेत. पीएमआरडीए हद्दीत पाससाठी आता 120 रुपयांऐवजी 150 रुपये लागणार आहेत. तसेच मासिक पास 900 रुपयांऐवजी 1500 रुपये लागतील. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग प्रवाशांना देण्यात येणाऱ्या सवलतीमध्ये बदल केला नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.